नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. चला एक स्माईल चेहऱ्यावर घ्या आणि व्हिडिओ पुढेपर्यंत व्यवस्थित बघा. व्हिडिओ घेऊन आले आहे मी तुम्हाला. तुम्हाला माहिती आहे एंजल नंबर किती काम करतात. आपल्या सरस्वती क्रिस्टलवरचे एंजल नंबर जेवढे काम करतात, बॉटलवरचे एंजल नंबर तेवढेच काम करतात, 520च्या राजावरचे एंजल नंबर तेवढेच काम करतात. म्हणजे एंजल नंबर हे आपल्याशी जीवनापासून मृत्यूपर्यंत नाही, आईच्या पोटापासून जुळलेले असतात किंवा सगळ्यालाच नंबर लागतात. म्हणून नंबर जास्तीत जास्त काम करतात. त्याला जर आपण श्रद्धेनं वापरलं, पूर्ण विश्वासानं वापरलं तर एंजल नंबरसारखी दुसरी रेमेडी नाही. ही कमी वेळात जास्त सक्सेस देणारी रेमेडी ही आहे, म्हणजे एंजल नंबर. त्यामुळे माझा प्रत्येक वेळेला एंजल नंबरवर जोर असतो. आज काय ऑफर आहेत हे मी व्हिडिओच्या शेवट सांगत आहे, कारण लोकांना व्हिडिओ बघायचा असतो, कुणाला कुणाला काय. तर सुरुवातीला पहिल्यांदा रोज व्हिडिओ होईल आणि शेवट जी ऑर्डर असेल ती ऑर्डर सांगत जाईल मी. किंवा काही लोकांना हे पिरॅमिड कसं वापरायचं, ते पिरॅमिड कसं वापरायचं ह्याची माहिती हवी आहे, तर त्याची माहिती मी व्हिडिओच्या शेवट देत जाईल. तर आज मी व्हिडिओच्या शेवट ऑफर काय आहे हे सांगणार आहे आणि ज्यांनी पायराईटचं पिरॅमिड घेतलेलं आहे ते कसं वापरायचं आहे हे सांगणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. म्हणजे ज्यांना व्हिडिओच फक्त पाहायचा आहे त्यांना पण काही अडचण होणार नाही आणि ज्यांना माहिती हवी आहे त्यांना पण काही अडचण होणार नाही. तर मी काय सांगत आहे तुम्हाला की गुड लक, गुड लक म्हणजे काय, तर एक नंबर असा की तो रोज आपली रक्षा करेल. आज सरस्वती क्रिस्टल ज्यांच्या हातात असेल, जवळ असेल, त्या मुलांना अभ्यासासाठी तो क्रिस्टल हे करेल. तसंच एंजल नंबर रोजचा सोमवार, मंगळवार, शुक्रवार, शनिवार, रविवार. ताईचा व्हिडिओ आला नाही आला, मी एस ज्योतिष कट्टाला एंजल नंबर कोणता वापरावा हे सांगतच असते, तरीही कधी व्हिडिओ नाही गेला किंवा तो नंबर आणि हा नंबर दोन्ही नंबर वापरू शकता. सोमवार ते रविवार कोणते एंजल नंबर वापरल्यावर आपल्याला आपलं गुड लक साथ देतं, भाग्य साथ देतं, आपली अडकलेली रखडलेली कामं त्या दिवशी होतात किंवा आपल्याला दिवसभर कोणत्याही प्रकारचा त्रास न होता आपलं काम होतं. या प्रकारचे एंजल नंबर सोमवारपासून रविवारपर्यंत कुठल्या हातावर लिहायचे, कुठले नंबर लिहायचे हे मी तुम्हाला सांगणार आहे. आपला गुड लक नंबर आठवडाभर वापरा आणि कामात येणारे अडथळे दूर करा. तर काय आहे नंबर? प्रत्येक नंबर हा ब्ल्यू पेनच वापरायचा आहे. नंबर तळहातावर, तळपायावर कुठेही लिहायचा नाही, पण डाव्या बॉडी पार्टवर तुम्ही दिसेल असा सुद्धा आणि न दिसेल असा सुद्धा, अगदी आपल्या कपड्याच्या आत गेला तरी सुद्धा चालेल, या प्रकारे तुम्ही लिहू शकता.
सगळ्या वारी हा ब्ल्यू पेनच वापरायचा आहे. कुठंही आपल्याला काळा पेन वापरायचा नाही हे लक्षात ठेवा, ना निळा वापरायचा आहे, हिरवा वापरायचा आहे, कोणताच पेन नाही. फक्त आणि फक्त निळ्या पेननं सोमवार ते रविवार हे सारे तुमचे गुड लक नंबर तुम्हाला हातावर लिहायचे आहेत. डाव्या, स्त्री असो पुरुष असो, डाव्या हातावरच नंबर हे लिहायचे आहेत. तर चला बघूया कोणते कोणते एंजल नंबर मी एकदाच सांगणार आहे. आपण आपलं लिहून ठेवा म्हणजे तुम्हाला तुमचे नंबर तुम्हाला पाठवतील. तर सोमवारी तुम्हाला नंबर लिहायचा आहे हातावर 47 आणि 47 नंबरचं चॅन्टिंग दिवसभर करायचं आहे. हातावर 47 नंबर लिहा, तुम्हाला जो एंजल नंबर दिलाय तो लिहा, तुमचे अजून कुठले नंबर चालू असतील ते पण लिहा, पण 47 हा सोमवारचा गुड लक नंबर आहे. त्यामुळे 47 जेव्हा जेव्हा हाताकडे बघाल कमीत कमी 41 वेळा तरी 47 47 47 हे म्हणून झालं पाहिजे. त्यानंतर thank you angel, thank you universe काहीही म्हणू शकता. तर सोमवारचा नंबर होता 47. आता बुधवारचा नंबर आहे 69, 6 आणि 9. मंगळवारचा नंबर आहे 6 आणि 9. लिहायचा आहे ब्ल्यू पेननं, सेम तेच 41 वेळा तरी म्हणून झाला पाहिजे. आणि सोमवारचा नंबर आंघोळ करताना निघून जातो, नसेल तुमचा अगदी निघत तरी तो काढत जा आणि त्याच्यावर तो नंबर परत लिहित जा. म्हणजे असेच पेन वापरा की ज्यांना ते नंबर निघून जातील आंघोळ करताना. बुधवारचा नंबर आहे 104. बुधवारचा नंबर आहे 104, 104 हा बुधवारचा तुमचा लकी नंबर आहे. गुरुवारी आहे 25 नंबर, शुक्रवारी आहे 71 नंबर, शनिवारी आहे 93 नंबर आणि रविवारी आहे 156 नंबर. आता हे सारे नंबर तुमच्या लक्षात आले असतील. नंबर रिपीट अगेन मी करणार नाही आहे कारण मला व्हिडिओमध्ये पुढची पण माहिती द्यायची आहे. तर हे नंबर वापरा आणि दिवस कसा जातो हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला या. तुम्हाला सवय लागून जाईल हाताला. आठवड्यातल्या प्रत्येक दिवशी आपल्या आपल्या डेस्कवर कुठंही आपल्याला जिथं आपण पेन पहिल्यांदा हातात घेणार सकाळी ऑफिसचं काम करायला असो अगर कुठलंही काम, गृहिणी असतील तरीसुद्धा आंघोळ झाल्यावर तुम्ही तुमचं लगेच आपल्या लिपस्टिक सिंदूरपाशीच पेन ठेवा आणि त्यांनासुद्धा तुम्ही लिहू शकता. तुमचे पण दिवस घरातले हसरे खेळते आनंदानं जातील. एक आशीर्वाद, एंजलचा एक आशीर्वाद सदैव आपल्या पाठीशी राहील. जी न दिसणारी शक्ती आहे युनिव्हर्सची ती सदैव तुमच्या पाठीशी राहील. तर हा व्हिडिओ छोटासा तुम्हाला कसा वाटला हे मला जरूर सांगा. आणि आता बघा पुढं आजची ऑफर काय आहे आणि पिरॅमिड कसं वापरायचं ते.
तर काल सुद्धा मी ऑफर ठेवली होती सरस्वती क्रिस्टलवर, का तर 10वी 12वीच्या मुलांच्या परीक्षा आल्यात, खूप आई जणांनी हे केलं की ताई थोडं तरी आम्हाला याच्यावर ऑफर दे, आम्हाला घ्यायचा आहे. तर म्हणजे अगदी विनासाया शक्य नाही हा क्रिस्टल ऑफरमध्ये देणं, तरीसुद्धा मी तुमच्या सगळ्यांसाठी कालपासून ह्याची ऑफर ठेवली आहे. तर आजच्या दिवस पण ही ऑफर चालू राहील. सरस्वती क्रिस्टल ह्याच्यावर हा स्वतः मी तयार केलेला क्रिस्टल आहे, ह्याच्यावर सरस्वती यंत्र आहे, वर 2 एंजल नंबर आहेत. हा क्रिस्टल तुम्हाला कुठेही मिळणार नाही. कॉईन आपला जसा 520चा कॉईन आहे त्यापेक्षा खूप वेगळा कॉईन हा बनवलेला आहे. आता बघा ह्याच्या आतमध्ये कसे असा बनवलाय की मुलांच्या हातनं अगदी चुकून माकून पडला तरी लगेच फुटणार नाही. आहे क्रिस्टलचा त्यामुळे तो फुटणार, पण तरी पण त्याला एक थोडीशी हे द्यायची, लेअर द्यायचे प्रयत्न केलेला आहे की मुलांच्या हातनं पडू नये. बरं, हा क्रिस्टल कसा वापरावा आणि कुणी वापरावा, हा आपला आज ऑफरमध्ये आहे. पटकन 12 वाजता येऊन मला तिथं प्राइस विचारा आणि लगेच पे करा. क्रिस्टलला तुम्ही जर 2 हप्त्यात घेत बसलात तर तुमचा दुसरा हप्ता कधी येईल आणि मग तुम्हाला तुमच्या मुलांपर्यंत लवकर पोहोचणार नाही. त्यामुळं आजच्या दिवशीचा लाभ घ्या. मी काल पण दिला आणि आज पण देतीये. आज दिवसभर असेल, संध्याकाळी 12-1 वाजेपर्यंत तुम्हाला कधीही पैसे पे करायचे तर करा. उद्या सकाळी ही ऑफर नसेल. आज ऑफरचा, सगळ्याच ऑफरचा शेवटचा दिवस आहे, पण तुम्ही खूप मला हे करता, त्याच्यामुळे मला परत परत तेच करावं लागतीये, ऑफर ठेवावी लागतीये. तर सरस्वती क्रिस्टलवर आज ऑफर आहे, त्यामुळं ह्याचा लाभ जरूर घ्या. विद्यार्थ्यांना ह्याचे अनुभव यायला लागलेले आहेत. काही विद्यार्थी त्याला सोडत नाही आहेत अभ्यास करताना, का तर त्यांना मावशीची पावर मिळतीये म्हणतायत, त्यामुळं आम्ही त्याला सोडत नाही. एक रेकी ऊर्जेचा ओरा मी ह्याचा तयार करते. परीक्षेला जाताना 10वी 12वी नेट परीक्षा, अजून काय अजून काय, सगळ्या परीक्षेच्या लोकांनी नेता येत नाही आपल्याला स्कूलमध्ये, तरीसुद्धा जाताना आपल्या उजव्या हातामध्ये ठेवून त्याच्यावर हात ठेवून किंवा या मुद्रेमध्ये सुद्धा त्याच्यावरचे नंबर पाठ बोला. लिखाण सगळ्यात जास्त छान. पण आता परीक्षेचे दिवस आहेत, ज्याला पटत असेल त्यांनी, नाही पटत असेल त्यांनी, पण आपण कपभर चहा पित असलो तरी सुद्धा हे नंबर आपले 41 वेळा लिहून होतील. तर परीक्षेला जाताना सुद्धा हे नंबर लिहा, ह्याला हातामध्ये ठेवा, ह्याची संपूर्ण एनर्जी तुमच्या संपूर्ण बॉडीमध्ये घ्या. आणि ज्यावेळी तुम्ही हा क्रिस्टल दप्तरात ठेवता येत असेल त्यांनी दप्तरात ठेवा, परीक्षेला जाताना घरीच ठेवा. पोरं बाहेर दप्तर उचकतात, काय करतात, सगळं मागच्या वर्षी चेहरा झालेलं आहे, त्यामुळे दप्तरात परीक्षेला जाताना ठेवू नका, परीक्षेला जाताना त्याची एनर्जी घ्या. रोज तुम्ही स्वतःची स्वतः काळजी घेऊ शकत असाल तर दप्तरामध्ये ठेवा, नसेल तर घरातल्या आपण जिथं अभ्यास करतो तिथं ठेवा. आणि अगदी काही नाही जे जमलं तर आपल्या उशी खाली ठेवा, 8 ते 10 तास त्याच्या ओऱ्यामध्ये राहा आणि त्याच्यावरचे नंबर बोला. जी मुलं छोटी आहेत त्यांनी आईनं त्यांना म्हणून कानाला ऐकवा हे नंबर, आत्तापासनं सरस्वती माता त्यांच्यावर प्रसन्न राहील. दुसरी गोष्ट, ज्यावेळी तुमच्या आता परीक्षा आहेत, व्हिडिओ सगळ्यांनी नीट बघा, हीच माहिती मी बहुतेक करून परत द्यायची नाही. सरस्वती क्रिस्टल ज्यांच्याकडं आहेत त्यांनी परीक्षेला जाताना दोन्ही हातामध्ये घेऊन साऱ्या त्याच्यामध्ये ज्या ऊर्जा आहेत ती पावर तुमच्यामध्ये घेऊन मनात स्वतःच्या स्वतः इमॅजिन करा की हे सरस्वती माता, तुझी मला बुद्धी दिली आहेस, हे एंजल, हे युनिवर्स, तुम्ही जी मला ताकद दिली आहे त्यासाठी खूप खूप धन्यवाद. मला पेपरमधली सर्व उत्तरं, सर्व माहिती ही काही लिहा, काही तुमचं जे काही असेल ते, की जो अभ्यास तुम्ही केला आहे तोच तुम्हाला परीक्षेमध्ये आला आहे, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. परीक्षेला जाताना परीक्षेमध्ये मला प्रत्येक गोष्ट जी मी अभ्यास केला ती मला आठवली, त्यासाठी धन्यवाद. 1-2 मिनटं धन्यवादाचे काढा आणि मग बघा पेपर तुम्हाला कसा जातोय ते. त्याचबरोबर हा एवढा वेळ तुम्ही हातामध्ये क्रिस्टल ठेवलात 1-2 ते 3 मिनटं, की त्याच्यानंतर क्रिस्टल खाली ठेवा आणि स्वतःचे दोन्ही हात क्रॉस करा. मुलं खूप छोटी असली तर आई लोकांनी करा, मुलं जेवढी आहेत करणारी त्यांनी करा. मागं पण मी सांगितलं, ओरा लॉक करा तुमचा. माझ्या रेकी ऊर्जेमध्ये तुम्ही सगळेजण राहणार आहात ज्यांच्या मुलांकडं क्रिस्टल आहे, तर तो खाली ठेवा. विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ दाखवा. क्रिस्टल खाली ठेवा, खाली म्हणजे जमिनीवर नाही, त्याच्या त्याच्या बॉक्समध्ये ठेवा आणि आपले दोन्ही हात क्रॉस या पद्धतीनं आपल्याच ह्याच्यावर करा आणि सांगा, म्हणा की मी सरस्वती क्रिस्टलमध्ये किंवा सारिकाच्या रेकीमध्ये स्वतःला लॉक करत आहे. हे शब्द बोला, मावशी बोला, सारिका बोला, अजून काय बोला. रेकी माझी आहे त्यामुळे माझं नाव घेणं तुम्हाला अतिशय गरजेचं आहे. तर त्या रेकी ऊर्जेमध्ये मी पॅक होत आहे, मी स्वतःला लॉक करत आहे, एवढं बोला. लॉक सोडा, पेपरला जा. जोवर तुम्ही हा लॉक काढत नाही तोवर तुम्ही मी जुळलेलो असेल, माझ्या रेकी ऊर्जा तुमच्यापर्यंत त्याच प्रमाणात पोचत राहतील ज्यावेळी मी ह्याला रेकी देत असते. पेपर सुटल्यावर घरी आल्यावर आपल्याला कुठल्याही निगेटिव्ह ऊर्जासुद्धा विद्यार्थ्यांच्या आसपास आणायच्या नाही आहेत. एकाग्रचित्तेनं त्यांना अभ्यासच करायचा आहे, म्हणून विद्यार्थ्यांनी पेपर सुटल्यावर उगाचच इकडं तिकडं न हिंडता आपलं आपलं घर, क्लास जे काही असेल तुमचं ते गाठा आणि घरात आल्या आल्या आपला ओरा, माझा लॉक जो आहे तो स्वतःचा स्वतः खोला. त्यावेळी सुद्धा फक्त तेवढंच वाक्य बोला की हे सरस्वती माता, हे सरस्वती एंजल नंबर, मी केलेला ओरा लॉक आता अनलॉक करत आहे. म्हणून आपले हात दोन्ही दोन्ही बाजूला करा. या हातावरून एकदा हात फिरवा आणि या हातावरून एकदा हात फिरवा. तुमचा ओरा हा त्याच्यातनं बाहेर येतो आणि तुम्ही परत तुमच्या तुमच्या ओऱ्यामध्ये राहता तिथं माझी रेकी आहे कायम, पण ही लॉक रेकी ह्याच्यासाठी खास केलेली आहे विद्यार्थ्यांसाठी, म्हणून परीक्षेला जाताना हे जरूर करा. हे तुम्ही रोज सुद्धा करू शकता, पण ते रोज करणं तुम्हाला नाही जमणार तर परीक्षेला जाताना ओरा लॉक करून आपला जरूर जा. मुलांना नाही जमलं, आईनं परत व्हिडिओ बघा आणि या पद्धतीनं क्रिस्टल वापरायचा आहे. आज त्याच्यावर ऑफर आहे. नवग्रह चौकीची किंमत 200-300 रुपयानं नवीन ह्याच्यामध्ये वाढू शकते. तर नवग्रह चौकीवर पण सूट दिलेली आहे. मी ऑफर ठेवली आहे, म्हणजे फक्त ऑफरला सूट दिली आहे, त्याच्यावर कोणतीही वस्तू नाही ठेवलेली, दर कमी केलेला आहे. तर खूप आणि खूप थोडे पीस आपल्याकडे शिल्लक आहेत आता ऑफरमध्ये मी तुम्हाला देण्याजोगे. तर आज नवग्रह चौकी, लक्ष्मीची पावलं, बॉटल, शुक्रमणी, सरस्वती क्रिस्टल, या आपला ह्याचा pink crystal, pink tiger eye crystal वर तुम्हाला हवा असेल तर सलमान खानचा क्रिस्टल, याच्यावर सुद्धा आज तुम्हाला भरपूर सारी सूट मिळत आहे, तर त्याचा फायदा घ्या. ऑफर आजच्या दिवस आहेत. आज मी ज्यांच्यापर्यंत पोहोचीन त्यांना जर मी आज किमती सांगितल्या तर ते पुढच्या 2 दिवसात ते पे करू शकतात. 26-27 तारखेला मागचे कुठले पण हे करणार नाही मी, त्याच्या आधीची देऊ शकत नाही 2 दिवस, का तर खूप जण लोक व्हिडिओ रात्री बघतायत, म्हणून मी अक्षरशः रात्री 12ला आणि 1ला लोकांशी बोलतीये की असं करा तसं करा, चालूच आहे सगळं काम माझं अखंड. त्यामुळं आज 25 डिसेंबर, उद्या 26 डिसेंबर आणि परवा 27 डिसेंबर हे 3 दिवस याच्यावर तुम्ही ज्यांनी आज पे केले किंवा आज उशिरा व्हिडिओ बघितला तर या ऑफर पुढं 2 दिवस चालू राहणार आहेत, का तर तुम्ही व्हिडिओ उशिरा बघता म्हणून. तर हे तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आलं आहे. आता सगळ्यात मोठा सगळ्यांचा प्रश्न आहे, मी रोज एक एक सॉल्व्ह करेल तुमचा. तर हा ट्री, पायराइट पिरॅमिड ट्री कसा वापरायचा आहे? आता हा स्वतःच तुम्हाला परवा पण मी सांगितलं, जिथं हे टोक येतं तिथं पॉझिटिव्ह ऊर्जांचा सोर्स भरपूर सारा असतो. तुमच्या घरात येणाऱ्या निगेटिव्ह ऊर्जा हे खेचून घेतं आणि पॉझिटिव्ह ऊर्जा तुम्हाला बाहेर देतं. त्याचप्रमाणे पैसा खेचून आणायचं काम हे करतं. क्रिस्टलचा राजा आहे पायराईट, त्यामुळं हा अतिशय मौल्यवान आणि महाग आहे आणि काम पण तितकं चांगलं करतो. या ट्रीद्वारे तुम्हाला उन्नती, ट्री कशाचं प्रतीक आहे? उन्नतीचं, वाढत जायचं, तशी तुमची प्रगती वाढत जाईल, पैसा वाढत जाईल, पैसा खेचून आणेल, धंदा व्यापार वाढेल, नोकरी लागेल, या सगळ्या ह्याच्यावर रेकी केलेल्या असतात. आता हा वापरायचा कसा, ह्याला अफर्मेशन द्यायच्या का? हो, मी परवाच्या मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कंप्लीटपणे सांगितले. माझ्याकडच्या कोणत्याही वस्तूला, ते ब्रेसलेट असो, पिरॅमिड असो, टॉवर असो, ट्री असो, क्रिस्टल असो, काहीही असो, शुक्रमणी सोडून, सगळ्याला अफर्मेशन या द्यायच्याच. त्याला तुम्ही तो आपल्याशी बोलतो, त्याच्यावर प्रेम करा, त्याला प्रत्येक गोष्ट सांगा. त्या गोष्टीस त्याला बुद्धी नाही आहे फक्त स्वतःची की काय पाहिजे, यांना मी काय देऊ, ह्याला ह्याचं काम माहिती आहे पण मी काय देऊ, कुणाला देऊ, हे त्यांना माहीत लागतं. म्हणून क्रिस्टलशी, बॉटलशी, ब्रेसलेटशी बोला, अफर्मेशन द्या, पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह. एक छानशी स्माईलसुद्धा त्याला दिलीत ना तर ती स्माईल उलटून ते तुम्हाला देईल आणि दिवसभर तुमच्या तोंडावर स्माईल राहील. एवढी एनर्जी आहे, फुल पॉवर एनर्जी ह्याच्यामध्ये आहे. तर पिरॅमिडला 3-3 दिवस रेकी देत असते मी. तुम्हाला नियम एक दिवस पाळायला सांगत असते, दुसऱ्या दिवशी पण रेकी देत असते आणि तिसऱ्या दिवशी पॅकिंग करताना सुद्धा पूर्ण परत ओरा पॅक केला जातो त्याचा आणि मग तो बॉक्समध्ये जात असतो, हे लक्षात घ्या. त्यामुळं ह्याला ऑफिसमध्ये ठेवू शकता, देवघरामध्ये नाही ठेवू शकत कारण काचेची वस्तू आहे. तुम्ही त्याला पाणी लावाल, कुंकू लावाल आणि रेकीमध्ये या कशालाही महत्त्व नाही आहे, पाण्याला आणि कुंकाला आणि ह्याला. रेकीमध्ये एकच महत्त्व आहे, ह्याला स्मज करत राहणं, म्हणजे ह्याच्या भोवतीचा ओरा क्लीन करत राहणं. हा तुम्ही देवघरात नाही ठेवू शकत, लॉकरमध्ये ठेवायची गरज नाही आहे. हा घराच्या उत्तर कोपऱ्यात ठेवू शकता, पूर्व दिशेला ठेवू शकता, पश्चिम दिशेला ठेवू शकता. त्याच्या चारी वायव्य कोपऱ्यात ठेवायचा नाहीये आपल्याला आणि दक्षिणेकडे ठेवायचा नाहीये. ह्या दोन सोडून तुम्ही घरात ह्याला शोकेसमध्ये सुद्धा ठेवू शकता. आता ह्याच्यावर तुम्ही ह्याला अफर्मेशन देत जा, रोजच्या रोज ह्याचा ओरा क्लीन करत जा. ओरा क्लीन करायचा आहे म्हणजे काय करायचं आहे, रोज ह्याला दूध बसायचं नाहीये, तर फक्त जेव्हा आपण धूपबत्ती, अगरबत्ती जे काही तुम्ही वापरत असाल ते पेटवाल त्यावेळी ह्याच्या भोवतीनं 5 वेळा उदबत्ती ओवाळत जा. म्हणजे ज्या काही निगेटिव्ह ह्यानं ऊर्जा खेचल्या असतील त्याचा ओरा क्लीन होऊन तो दुसऱ्या दिवशी पण तुम्हाला आणखीन पॉझिटिव्ह ऊर्जा द्यायला तयार होईल. तर हा पिरॅमिड आज ऑफरमध्ये आहे. तर त्याचा आता पिरॅमिडवर मूड रिलॅक्स कॅन्डल होती, तर आजपासून त्याच्यावर आहे मनी कॅन्डल फ्री तुम्हाला मिळत आहे ह्याच्यावर, त्यामुळे ह्याचा पण लाभ घ्या. याची किंमत परत महाग आहे, ऑफर संपल्यावर हे घेणं शक्य होणार नाहीये. तर ज्यांना असं वाटत असेल त्यांनी ही गोष्ट अशा प्रकारे वापरायची आहे आणि याच्यावर पण आज ऑफर आहे. तर लक्षात आलं, तुम्ही ह्याला फक्त क्लीन करा आणि ऑफ त्याला अफर्मेशन द्या. तुम्ही उघडा, ह्याला कुठेही ठेवू शकता, कुणी बघू दे, काही करू दे, जे कुणी ह्याला बघेल आणि तुम्हाला विचारेल हे काय आहे, त्याला आपल्या छोटीशी आशाचा व्हिडिओ दाखवा. बाकी काही सांगत बसू नका, ह्यानं हे होतं आणि त्यानं ते होतं, ते तुमच्या ह्याच्यावर नजरा घालत बसतील. फक्त सांगायचा हा नंबर आहे, यांना विचार जाऊन तू ह्यानं काय होतं त्या तुम्हाला सांगतील, आम्हाला हे सांगायची परवानगी नाही.
चला तर मग सगळ्यांना आता पायराईट कसा वापरायचा, दुकानदार जे असतील ज्यांना दुकानात ठेवायचा आहे ते दुकानात तुमच्या फोटोच्या तिथं खाली तुम्ही ठेवू शकता. बाकी हा देवात ठेवायची गरज नाही, ह्याला हळदी कुंकू लावायची गरज नाही, ह्याला कशाची गरज नाही. ह्याला गरज आहे तुमची आणि त्याचं प्रेम होणं, तुमची आणि त्याची मैत्री होणं. बस एवढंच करा तुम्ही. युनिवर्स, क्रिस्टल आणि तुम्ही एक नातं, एक तार जर जोडली गेली तर आयुष्याचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. हे क्रिस्टल दिसायला जितके सुंदर आहेत तेवढेच ते काम करायला पण तेवढेच पॉवरफुल आहेत, हे लक्षात घ्या. मी तर दिवस आणि रात्र क्रिस्टल आणि यांच्याच ओऱ्यामध्ये असते, त्यामुळं मी सुखी समाधानी आहे किंवा माझी मनशांती, माझं बोलणं तुमच्यापर्यंत व्यवस्थित पोचत असतं. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. याच प्रकारे माहिती मी प्रत्येक प्रोडक्टची व्हिडिओच्या नंतर देत जाईल, म्हणजे ज्यांना व्हिडिओ बघायचा असतो त्यांना त्रास होणार नाही. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.